सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलवर परत एकदा सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आपल्याला जाणून घेणार घ्यायचा आहे कापूस बाजारभाव. तर मित्रांनो, सी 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 आयची एक मोठी बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे, ती बघून घेऊया. सी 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 आयच्या अटीमुळे कापूस एम एस पीचा गेम, अर्थ शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान, ओलावा मायक्रोनियरच्या नावा नावावर मोठी कपात. आणि सी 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 आय दरवर्षी एक जुलै ते तीस सप्टेंबर या काळात त्यांची एम एस पी ऑर्डर जाहीर करते. यात कापसाच्या धाग्याची लांबी, मायक्रोनियर आणि ओलावा हे तीन मापदंड आणि त्यानुसार कापूस खरेदीचे दर दिले जातात. मायक्रोनियरच्या नावाखाली पंचवीस रुपये तर ओलाव्याच्या नावाखाली शंभर ते साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल दर कमी केले जातात. सी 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 आय आठ ते बारा टक्के ओलावा असलेला कापूस खरेदी करते. तर जाणून घेऊया मित्रांनो कापूस बाजारभाव. वरोरा शेवगाव येथे मध्यम स्टेपल ती अडीच दीडशे रुपये दीडशे क्विंटलची आवक होऊन सात हजार शंभर रुपये इतका भाव भेटला. भिवापूर लांब स्टेपल कांदा कापूस तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक होऊन सात हजार शंभर रुपये भाव भेटला. आणि चंद्रपूर येथे दोनशे एकोणतीस क्विंटलची आवक होऊन सात हजार शंभर रुपये भाव भेटला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि चॅनलचे बेल आयकन नक्की क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.